त्या ट्रेनमध्ये काय झाला तेवढ्यावरती थांबलास, हरकत नाही. तेवढीच अपेक्षा असते तुमच्याकडून. त्याच्या पलीकडे मी हसलो का माहिती आहे, मी बुवांका नाही हसलोय, ते बाजूवाल्यांका बोलले ना तुमच्यासाठी गाडी, ते म्हणतात नको बाबा आता बस कर, म्हणून मी हसलोय. ते बाजूवाले सांगितलं होते, आता बस कर, माझ्यासाठी गाणं बिणं काय म्हणू नको, हरकत नाही. बुवानी जे चार पाच मुद्दे सांगितले की मी देवाला अरेतुरे केलं. आपण कधीही मंदिरात गेलो ना तर आपण देवाला काय म्हणतो, ए देवा, आणि एवढा आपला हक्क असतो देवावरती, त्याच्यामुळे देवाला आपण कधी पण अरेतुरेच करतो. राता विषय बुवाने सांगितले की विटेला चार बाजू असतात. किती? Point is point, brand is brand now, point is point. विटेला म्हणतात चार बाजू असतात आणि अध्यात्माचा यो बादशाह पारकर हनवटीन पेटी वाजवतात. अरे नशीब वाचलंच म्हणून. कसं विषय हा, भजनामध्ये असे चाळे नाही करूचे बुवा. भजन कशाला म्हटलेला? भजन पांचाळ बुवाने आमच्या काय लिहून ठेवलं माहितीये? संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, रेडीमेड भांडवल सार, त्रास काही ना डोक्याला, अभंगाची करुणी माती, बुवाची खलकालवीती, अर्थाचा अनर्थ करून करून करून, हे भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन, असं आमच्या पांचाळ बुवाने सांगितलं. पण कसं हा, ह्याका सांगून का उपयोग नाही, कारण आपल्या मराठीमध्ये एक म्हण हा की नरकाटीचा गुर ढोर असताना तर तिकडेच जाता. कारण कसं हा, संगत एखाद्याची किती चांगली असली पाहिजे बुवा. कारण शेवटपर्यंत तुम्ही अध्यात्म अध्यात्म सांगता सांगता संपूर्ण बारी माझ्यावरती केलात आणि महिलांना काय दिलात तुम्ही? अध्यात्माचा बादशाह म्हणजे तुम्ही काय दिलात महिलांना? दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी आपण सांगायला पाहिजेत त्या तुम्ही सांगितल्यात नाही. दुसरी गोष्ट, बुवानी सांगितलं की मी आज पारंपरिक सारखी बारी केली, स्वतःच सांगता आज आज पारकरा म्हणून पांचाळा. अरे स्वतःच्या तोंडात स्वतःच्या मोठेपणा नाही बुवा करू जास्त, लक्षात ठेव. अजून पर एक रुपया कोणाकडे मागितलंय म्हणता पारकरा म्हणून पांचाळा, तसा काय नसता, एक लक्षात ठेव बुवा. आणि बोलण्यामध्ये कोण कधी एकदा तुका शलपटून झाला ना, तुका समजणार पण नाही. तुका वाटतं की तू मोठो बोलणारोस, पण तसं विषय नाही हा. तुका मी पण शेलपटवू शकतो, पण लोका मका चांगला म्हणून ओळखतात, तुझ्यासारखा आपला नाही हा. इकड तिकडची चार पाच गाणी म्हटली त्याका मंगलाष्टका तुम्ही म्हणून सांगितलं, त्याका जमणारच नाही होता विषय. हा अभंगात म्हणा तुम्ही मंगलाष्टका काय म्हणता, जेवण्या जेवण्या माझ्या लग्नाचं जेवण्या.
बुवानी बरेच असं काय नाही, बुवानी सांगितलं बऱ्याचशा गोष्टी की हा पकवाज बघा जरा. विटेला म्हणतात चार चार बाजू असतात, याचा अध्यात्म कुठपता बघा. विटेला बाजू असतात सहा, काम क्रोध लोभ मद मत्सर माया, हे सहा षडविकार भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवले. आणि ती वीट, त्या विटेला नाव काय आहे? ब्रह्मवीट, विष्णुवीट. विष्णूचं नाव काय आहे त्याला? कारण ज्यावेळी ज्यावेळी इंद्र आणि चंद्र, लक्षात घ्या आता महिला वर्गासाठी ह्यांना काय दिलेलं नाही त्या पानांशिवाय, त्याच्या ठुसक्यांशिवाय, बाकी त्या त्याच्याकडे काय आहेत ना, तो काय देणार तुमका, आता तो विषय तेवढा. त्याच्यामुळे ज्यावेळी इंद्र आणि चंद्र, लक्षात घ्या, काहीतरी चांगलं भाषणातून केलं पाहिजे. इंद्र आणि चंद्र, तो म्हणता की मी म्हटलंय अंजनी माता तपश्चर्याला बसली होती, एका एका त्याच्या कानकुनात शिरला नाही, त्या म्हणता काहीतरी वेगळा बोलला, म्हणून हरकत नाही. ज्यावेळी इंद्र आणि चंद्र यांनी काय केलं, अहिल्याला भ्रष्ट करायला हे दोघं निघाले, तेव्हा गौतम ऋषींनी त्याला बघितलं आणि शाप दिला की चंद्राला सांगितलं की तू काळा पडशील, इंद्राला सांगितलं तुझ्या अंगावर कोड उठतील. शापाप्रमाणे चंद्र काळा झाला, इंद्राच्या अंगावरती कोड उठले. आता इंद्र म्हणजे कोण? देवांचा राजा. आता राजाच्या अंगावरती जर देवांचा देव इंद्रदेव, त्याच्या अंगावरती कोड उठले तर त्याला राजा, त्याला देव म्हणणार कोण? सगळी तीर्थयात्रा केली तरी त्याच्या अंगावरचे कोड जात नव्हते. शेवटी शंकराची उपासना केली, शंकर प्रसन्न झाले, हातात एक लोहदंड दिला, लोहदंड, आणि सांगितलं या पृथ्वीवरच्या सगळ्या तीर्थयात्रा कर, ज्या ठिकाणी हा लोहदंड पाण्यात तरेल त्या ठिकाणी बसून तू भगवंताची उपासना कर, तेव्हा तुझे हे संपूर्ण कोड निघून जातील. सांगितल्याप्रमाणे इंद्राने हातात तो लोहदंड घेतला, पृथ्वीवरची सगळी तीर्थयात्रा केली, कुठेच त्याला तो लोहदंड तरला नाही. शेवटी तो पंढरपुरात आला. आपण जर पंढरपुरात गेलो असेल तर लोहदंड असं एक ठिकाण आहे. पंढरपुरात आला, तो लोखंडाचा दंड पाण्यात टाकला आणि तो तरला. त्या ठिकाणी बसून त्याने भगवंताची उपासना केली. साक्षात पांडुरंगाने त्याला दर्शन दिलं, त्याच्या डोक्यावर हात ठेवला, त्याच्या अंगावरचे सगळे कोड निघून गेले. परंतु तो तेवढ्यावरच थांबला नाही. त्या विष्णूने काय सांगितलं, त्या इंद्राने काय सांगितलं, त्या इंद्राने काय सांगितलं, देवा मला एवढंच नको आहे, आयुष्यभर माझं नाव तुझ्याबरोबर जोडलं जाईल असं मला काहीतरी दे. म्हणून त्या परमेश्वराने, त्या पांडुरंगाने काय केलं, त्या लोहदंडाची वीट बनवली आणि त्या विटेवरती गेली अठ्ठावीस युग भगवंत आतापर्यंत उभा आहे. आणि त्या विटेला नाव काय आहे? इंद्रवीट. आणि यो सांगता त्या विटेला चार बाजू आहेत. तेवढा अभ्यासच नाही त्याचा, दुसऱ्याच्या पॉईंटवर बोलणार बुवा हो. कारण कसं विषय हा, बोलायसाठी भरपूर विषय असतात, मग आता मंगला पकडूची हरकत नाही. बुवांका तुम्ही चिठ्ठी दिलास पण त्यांनी काय ते केलेलं नाही. या ठिकाणी श्री महापुरुष हेळोबा युवा मित्रमंडळ यांच्याकडनं हे दोनशे रुपयाचं पारितोषिक केलं, धन्यवाद. बुवांसाठी मी मंगलाष्टका म्हणतोय, खास बुवांसाठी. बुवानी मग असे गाणं म्हटलं होता, भाव अंतरीचे हळवे. अरे गाणं म्हणजे काय? गाणं म्हणजे कसं म्हटलं पाहिजे? उगाच आपल्या लोकांना सांगितलं नाही, आपण म्हटलं म्हणजे झाला सगळा विषय. भाव उगाच नाही बुवा, एक त्याका मेहनत लागला, लक्षात ठेव. एका तो माणूस जेव्हा स्वतःहून बोलताना तुका मी हसण्या एवढं मी काय मोठं नाही, तू सम्राटच, तुझा भजन पण भारी आलंय, तू मोठं माणूस आहेस, त्याच्यामुळे तुका हसण्या एवढं मी काय मोठं नाही. पण ज्या काय आहे ना त्याच्यावर लक्ष दे, नाही तर तिकडे आमच्या तिकडे असं तुका हुलपडून लावतील. आमच्या तिकडे असला काय चालत नाही. तो त्याका वाटला शेवटी पण तुम्ही शंभर रुपये काढाल, म्हणून त्याने गाणं कुठला काढला, गुरुवांचा बैलगाडा सावतांचा बैलगाडा. त्याका वाटला अजून शंभर येणार, पण नाही, त्याच्या स्वप्नावरती तुम्ही पाणी टाकलं. त्याच्यामुळे भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फूल रे, तुझे नाम आले ओठी सुंदर भारावले, तुझे नाम आले ओठी सुंदर भारावले, तुझे नाम आले. आता बुवांसाठी मंगल अष्टक आहे, कारण त्यांनी शंभर रुपये घेतलं आणि खिशात ठेवलं नाही. माका देऊ नका अजिबात, दिलास तरी ह्याच्या पेटीत ठेवा, माका नको. नाही, पकवास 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 जरा. शुभमंगला शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल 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 सावधान. श्लोक. लाभो संतती कवी संपदा बहु तुम्हा, लाभो तगी सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाग्राश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल. पारकर बुवांच काय रे काय पण काय म्हणता असं? तो म्हणता खाली तुझा लोमता माझा लोमता, म्हणजे अध्यात्म याचो भारी हा. आमच्या पांचाळ भाऊंचं काय माहितीये का ना, तुझं गो कसो नि माझं गो कसो, तुझी गो कशी नि माझी गो कशी, काय पोरा दोघांचा लागला झंगाट. सकू म्हणता ठकू का लाव माझ्या घोवा वांगडा पाव, असं पांचाळ भाऊंचं. तुझी दिसता माका तुझी दिसता सदाची उघडी कोण पोरा. मी म्हणता सं संदर्भ लावून म्हणता भजन करतोय, दिसला तुझा संदर्भ काय आता. विटेक चार बाजू आहेत याचा संदर्भ. चला अभंग घेऊया, भूमिका साजेल असाच अभंग घेऊया पांचाळ भाऊंचा. आ, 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 यो रागा नको, एका राग सांगितलं तर एका राग येतो उगाच. बसंत मुखारी राग आहे. चोरापाशी कसं आहे मंडळी, एखाद्याची संगत, आपण ज्यावेळी संगत चांगली असते ना तेव्हा माणूस त्या संगतीतून घडत असतो. त्याच्यामुळे संगत कशी असली पाहिजे. चोराच्या चोराजवळ जर आपण बसलो ना तर आपण पण चोरच होणार. चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी होय रे, चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी होय रे.
होय रे. वा, ऐसी बुद्धी देखताच चिंधी मन धावे रे धावे रे, देखताच चिंधी मन धावे रे धावे रे, चिंधी देखताच चिंधी मन धावे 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 रे, चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी होय रे. वैभिचार्यापाशी क्षणभरी बैसता, वैभिचार्यापाशी क्षणभरी बैसता, देखताच नारी मन धावे रे, देखताच नारी मन धावे रे धावे रे धावे रे. हो, देखताच नारी मन धावे रे धावे रे. काय केलं श्रीकृष्ण आणि त्याचे भाऊ साम, गद आणि मदन, अध्यात्माचा विषय म्हणून सांगतोय, साम, गद आणि मदन यांनी काय केलं, सांबाला साडी नेसवली, त्याच्या पोटात छिंदकं भरली, त्याला गरोदरबाईचं रूप दिलं एका मुलाला, आणि ऋषींना जाऊन विचारलं की ऋषी हो, नाथ हो, या मुलीच्या पोटातून काय निघेल? आता त्यावेळचे ऋषी त्यांनी ओळखलं की हा मुलगा आहे, याच्या पोटात छिंदकं भरलेत, याला गरोदरबाईचं रूप दिलंय आणि मला विचारतात की ह्या मुलीच्या पोटातून काय निघेल. त्याने हातात पाणी घेतलं आणि लगेच सांगितलं की ह्या मुलीच्या पोटातून जे काय निघेल ते तुमच्या वंशाचा नाश करून टाकेल. काय सांगितलं? तुमच्या वंशाचा नाश करून टाकेल. हे ऐकल्यानंतर त्या तिघांनी ठरवलं, श्रीकृष्णाला जाऊन सांगितलं. तेव्हा श्रीकृष्णाने काय केलं, त्या सांबाचं पोट सोडून बघितलं तेव्हा त्याच्यातून लांब लचक असा मुसळ बाहेर निघाला. मुसळ. आता हा मुसळ जर आपल्या वंशाचा नाश करणार असेल तर हा मुसळ ठेवायचा कशाला? म्हणून त्या मुसळीच्या लाकडाचा त्याने भुगा केला आणि ज्या मुसळीला जी वसवी होती ती पाण्यात फेकून दिली. पण लक्षात घ्या मंडळी, जे लिहिले भाळी ते ना चुके कधी काळी. ती वसवी एका कोळ्याला सापडली, त्या कोळ्याने त्याचा भाला बनवला आणि शेवटच्या क्षणाला ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण वडाच्या झाडाखाली उभे होते तेव्हा त्यांच्या पायाची बोट ही हरणाच्या डोळ्यासारखी चमकत होती. त्यांचा जो भाला बनवला तो एक शिकारी घेऊन गेला. श्रीकृष्ण उभे असताना त्या शिकाऱ्याला वाटलं हरिण आहे, त्या दिशेने बाण सोडला आणि तो बाण श्रीकृष्णांच्या पायाला लागला आणि त्या ठिकाणी श्रीकृष्णांचा अवतार कार्य संपलंय. म्हणजे एखाद्याची चेष्टा, थट्टा मस्करी आपल्या किती भारी पडू शकतं, ह्याका म्हणतात अध्यात्म. याचा काय संबंधच नाही त्याच्याशी, कारण ह्याचो अध्यात्म त्या पानापुरतोच. आता त्या काय एवढाच फक्त बाकी आहे, पुढच्या वेळी बारीक तो पानाच घालून येतो. माझ्याबरोबर बारी असेल तर मी तुका विनंती करतोय, मागातली तुझ्या तुझ्या पानांचा जेवढं खर्च येत ना तेवढं मी देणार, पण ती पानात लावून ये खालनावर पुरी, आणि मी एक रेडो घेऊन येतोय माझ्या घराकडून. कारण बुवाने आमच्या काय म्हटलंय, काय या ढोरा पुढे, काय म्हटलंय, काय या ढोरा पुढे, पांचाळ बुवा आमचे, काय या ढोरा पुढे, ढोरा पुढे घालूनी मिष्टान, काय या ढोरा पुढे, ढोरा पुढे घालूनी मिष्टान, काय या ढोरा पुढे, ढोरा पुढे घालूनी मिष्टान, काय या ढोरा पुढे, ढोरा पुढे घालूनी मिष्टान. म्हणून म्हणतो बघा, देखताच चिंदी मन धावे जा, वै बिचाऱ्या पाशी क्षण भरी बैसता, देखताच नारी मन धावे रे धावे रे, देखताच नारी मन. त्यासाठी वो उगाच नाही, त्यासाठी अभ्यास लागता, उगाच नाही, त्यासाठी अभंगाचो नुसते आपली तीन चार पाटलांचा बैलगाडा इकडे तिकडची गाणी म्हटलं की भजन नाही होत. त्यासाठी अभ्यास मेहनत लागते, प्रत्येक अभ अर्थाचा अभंग समजून घ्यायला लागतो. त्यासाठी बाकी काय नाही, फक्त नुसता आवाज काढले इकडे तिकडचे की भजन झाला. म्हणून म्हणतोय का, देखताच नारी मन धावे रे धावे रे धावे रे. संसाराचा छंद सांडोनिया गोवा, संसाराचा छंद सांडोनिया गोवा, धरा केशवा हृदयी लागी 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 रे, चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी होय रे. टाकून या दावी संसाराची गोडी, टाकून या दावी संसाराची गोडी, कीर्तनाची गोडी नित्य धरावी, कीर्तनाची गोडी नित्य धरावी, कीर्तनाची गोडी नित्य धरावी, कीर्तनाची गोडी नित्य धरावी. तुका म्हणे तुला सांगतो मी ऐक, तुका म्हणे तुला सांगतो मी ऐक, रुक्मिणी नायक नाम गावा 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 रे, चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी होय रे, चोरापाशी बैसता प्राण्या कैसी बुद्धी, कैसी बुद्धी होय, कैसी बुद्धी होय रे. धन्यवाद. या ठिकाणी श्री महापुरुष हेळोबा मंदिर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्त आम्हा दोन बुवांची या ठिकाणी तरुणोत्साही गुरव समाज मंडळ दारिस्ते या मंडळाने आम्हा दोन बुवांची निवड केली आणि आम्हाला भजन करण्याची सुसंधी या ठिकाणी प्राप्त करून दिली. त्याबद्दल या मंडळाचा, मंडळातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला मंडळ यांचा अत्यंत आभारी आहे. या ठिकाणी साडेतीन ना मागला बेटा या ठिकाणी बुवाईले आहेत अजून म्हणून या ठिकाणी गजर घेऊन भजनाची सांगता करतोय. धन्यवाद. असंच प्रेम आमच्या रत्नागिरीवाल्या खोळग्या सांगता येईल रत्नागिरीचा तसं काही विषय नाही. जेवढं त्याच्यावरती प्रेम केलास तेवढं माझ्यावर का केलास, कारण आपण कोकणातली माणसं, बरोबर ना. रत्नागिरी कणकवली हे काय नाही, पांचाळभुवन एकाच गजरात, रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर एकाच गजरात सांगितलं. त्याच्यामुळे कोण कणकवलीचो कोण को संगमेश्वरचो असं काही विषय नाही, त्याच्यामुळे हे भेदभाव नको. धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद देतो आणि तुमची तुर्तास रजा घेतो, कारण सकाळी मांडवी पकडूया. धन्यवाद. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की. जय राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की. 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 पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा धन्यवाद.
Hello, hello, hello.